जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेल्या सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलची सांगता दिमाखदार सोहळ्याने झाली. देवगडमधील पर्यटन स्थळे स्निपच्या माध्यमातून देशभरातील कलाकार, चित्रपट आणि दिग्दर्शकांच्या नजरेत आली. भविष्यात देवगडमध्ये मराठीसह हिंदी चित्रपटांचे सातत्याने शूटिंग होऊन या माध्यमातून रोजगाराचे नवे दालन सुरू होईल असं आमदार नितेश राणे म्हणाले. स्निपच्या सांगता सोहळ्यादरम्यान आमदार नितेश राणे यांच्याशी आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी केलेली खास बातचीत.
देवगडमध्ये संपूर्ण भारतातील प्रादेशिक भाषेतील चित्रपट त्यांचं प्रदर्शन इथं झालं होतं. त्यासोबतच लघु चित्रपट जे होते ते दाखवण्यात आले होते आणि त्या माध्यमातून देवगडचं निसर्ग सौंदर्य, इथलं पर्यटन हे जे काय आहे ते संपूर्ण पटलावरती नेण्याचं काम आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार नितेशजी राणे आहेत. आमदार साहेब, खूप खूप अभिनंदन की पहिल्यांदाच असं बघितलं तर एक जिल्ह्यामध्ये एक नॅशनल फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याची आज सांगता होते. तसं बघितलं तर एक नवीन पर्वाची एक सुरुवात असं म्हटलं तर वावगं ठरू नये देवगडच्या विकासासाठी. काय सांगाल?
निश्चित पद्धतीने हा आमचा एक प्रयत्न होता. आमच्या देवगडला एकंदरीत जी मानसिकता होती ती सगळ्याच बाबतीमध्ये नाही आणि नकारात्मक ती पहिल्यापासूनची ठेवलेली होती. त्या फार दुर्गम तालुका आहे, मुख्य रस्त्यापासून 40 किलोमीटर लांब आहे, इथे कुठलाही प्रकल्प येणार नाही असं एकंदरीत आत्तापर्यंतच्या अगोदरचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा पुढारी आहेत त्या लोकांनी असं एक नकारात्मक मानसिकता आमच्या इकडच्या नागरिकामध्ये बिंबवली होती. माझा या गेले 4.5-5 वर्षामध्ये हाच प्रयत्न होता. प्रकल्प आणि वेगवेगळे म्हणजे कार्यक्रम हा विषय वेगळा आहे, पण इकडच्या नागरिकांमधली जी मानसिकता आहे ती सकारात्मक दृष्टिकोनातून कशी घेऊन जाऊ शकतो, प्रत्येक गोष्टीला होय म्हणून हा विषय माझ्या देवगडमध्ये पण होऊ शकतो, हा कार्यक्रम माझ्या देवगडमध्ये होणार आहे, असा ही जी काय मानसिकता आहे ती तयार करण्याचा प्रयत्न आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. ह्या गेली 3 दिवसामध्ये तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही वाचलं असेल, सोशल मीडिया असेल, वेगवेगळ्या लोकांमध्ये जी चर्चा आहे की एक सकारात्मक पद्धतीने लोक या सगळ्या प्रयत्नांकडे पाहतायत. मोठ्यातले मोठे कलाकार जे आज आमच्या देवगडमध्ये आले, जामसंडेमध्ये त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम घेतले, चर्चाक्षेत्र घेतले, एकंदरीत एक वेगळं वातावरण आपल्याला इकडे पाहायला मिळालं. देवगडची एक प्रतिमा आज सिंधुदुर्गवासी असेल किंवा हे जे काही कलाकार आज बाहेरच्या राज्यातून आमच्या देशामध्ये आमच्या इथे आले, आता असंख्य मला कलाकार किंवा निर्देशक बोलत होते, निर्माते बोलत होते की त्यांना परत काही दिवसामध्ये देवगडमध्ये यायचे आणि त्यांच्या पुढच्या चित्रपटांची शूटिंग आमच्या देवगडमध्ये करायची, आमच्या सिंधुदुर्गामध्ये करायची. हे मला वाटतं आमच्यासाठी खरं पारितोषिक आहे. कारण आमचा हा जो प्रयत्न एवढाच होता की आमचा प्रवास हा या फिल्म फेस्टिवलचा नंतरचा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे की हे सगळे जे लोक आज आम्ही ह्या फिल्म फेस्टिवलच्या निमित्ताने आमच्या देवगडमध्ये आणले, हे ह्याच्यानंतर आमच्या देवगडकडे कसे पाहतात, आमच्या देवगडमध्ये परत कसे येतात, ह्या चित्रपट निर्मितींच्या माध्यमातून रोजगार निर्मिती असेल, पर्यटनामध्ये वाढ असेल, इकडचं दरडोई उत्पन्नामध्ये वाढ असेल, ह्या गोष्टी कशा होतात ह्याकडे आमचं खरं लक्ष होतं. आणि आज हे सगळ्या यांच्याकडून प्रतिक्रिया ऐकल्यानंतर, यांच्या भूमिका ऐकल्यानंतर, ह्यांचं एकंदरीत आकर्षण आमच्या देवगडकडे वाढलेलं असं पाहिल्यानंतर मला आणि माझ्या सगळ्या टीमला निश्चित पद्धतीने समाधान आहे की ज्या हेतूने आम्ही हा त्या सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल आयोजित केला होता तो हेतू आमचा यशस्वी झालेला असं आमचं समाधान.
देवगडकरांची मांदियाळी जी आहे ती इथं देवगडकरांना अनुभवायला मिळाली. सर्व ग्रामस्थांसह व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा एक असा मतप्रवाह आहे की आतापर्यंत कधी झालं नव्हतं तशा पद्धतीने आमदार नितेश राणे इथं देवगडचं प्रमोशन जे आहे ते ह्या स्निपच्या माध्यमातून केलं आहे. विहंगम अशी लोकेशन्स आहेत, सिल्वर सँड ज्याला म्हटलं जातं तसं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. ह्या सर्व लोकेशन्सचा आणि ह्या सर्व पर्यटन जे काय आपल्या निसर्गाने दिलेलं भरभरून जे काय दान आहे त्याचा वापर आता इथल्या पर्यटनाच्या माध्यमातून आणि त्यांना रोजगार मिळावा ह्यासाठी आपण म्हटलं तसं आता हे सध्याला आहे. पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे सर?
मी जसं तुम्हाला सांगितलं की ह्या लोकांना इथपर्यंत आणणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं होतं. उदाहरण, तुम्ही लाईफ ऑफ पाय नावाचा चित्रपट पाहिलेला, त्या एका चित्रपटामुळे तो पूर्ण चित्रपट पॉंडिचेरी या छोट्याशा जागेमध्ये त्यांची शूटिंग झाली. आज पॉंडिचेरीचा पर्यटन हा 100% वाढलेला आहे. तिथे नवीन ट्रेन सुरू झालेली आहे, तिथे नवीन एअरपोर्ट सुरू झालेलं आहे, तिथे लोकांच्या राहणीमानमुळे पर्यटनामध्ये वाढ झालेली आहे, रोजगार निर्मिती झालेली आहे. म्हणजे एका चित्रपट निर्मितीमुळे काय काय होऊ शकतं असे असंख्य लोकेशन आमच्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर जे लोकेशन त्यांनी कोणी आतापर्यंत सिद्ध केलेलं आहे. माझाही हाच प्रयत्न आहे की हे जेव्हा निर्माते परत माझ्या इकडे येतील, माझ्या देवगडमध्ये येतील, जामसंडेमध्ये येतील, वेगवेगळ्या आमच्या भागामध्ये जातील, तिथे शूटिंग करायचं ठरवतील, तिकडल्या स्थानिक मुलांना बरोबर घेऊन त्यांना जबाबदाऱ्या देतील, त्यांना नोकऱ्या देतील, तेव्हा जाऊन कुठे ना कुठेतरी पर्यटनाच्या माध्यमातून आणि चित्रपटांचा आधार घेऊन आम्ही आमचा देवगडचा विकास करतोय. कारण का आपण जसं पाहिलं की देवगड हे एक निसर्गरम्य आहे. इकडची ज्या सिल्वर बीचचा तुम्ही उल्लेख केला, तिकडच्या बीचेसचा जो तुम्ही उल्लेख केला, आज गोवासारखं राज्य का मागे पडतोय? कारण फार कमर्शियलायझेशन झालेलं आहे. ड्रग्सचा वापर असेल, म्हणजे वेगवेगळ्या ज्या घटना जे हल्ली कायद्याने सुव्यवस्थेचा जो प्रश्न तिथे निर्माण झाला आहे, आज लोकांना आपल्या कुटुंबाला घेऊन गोवामध्ये जाणं हे सुरक्षित वाटत नाही. तर माझी अशी इच्छा आहे की त्यांनी आमच्या देवगडमध्ये यावं, त्यांनी आमच्या सिंधुदुर्गामध्ये यावं, इथे वेळ घालावा, तिथे कुटुंबाला घेऊन इथे ते फिरू शकतात, इकडच्या हॉटेल्समध्ये राहू शकतात. आणि ते जेव्हा होईल तेव्हा मला वाटतं आपला जो हेतू आहे, आपल्या सिंधुदुर्गाला खऱ्या अर्थाने पर्यटन जिल्हा म्हणून आकार देणं, जे आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी त्याची सुरुवात केली आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणून आम्ही ह्या फिल्म फेस्टिवल वेगवेगळे आयोजित करून, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून त्याचा पुढचा टप्पा गाठण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून करतो.
सोच बदलो नजारे बदल जाएंगे, कश्ती बदलो, किनारे बदल जाएंगे असं म्हटलं जातं आणि त्याच पद्धतीनं देवगडचा विकास करायचा असेल तर माहेरेपासून आहेरेची सुरुवात जी आहे या स्निपच्या माध्यमातून, सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून आमदार नितेश राणे यांनी केलेली आहे. आणि निश्चितच यापुढे देवगडचं नाव जेव्हा जेव्हा चित्रपट शूटिंग करायचं असेल सिंधुदुर्गामध्ये तेव्हा सर्व निर्माते आणि दिग्दर्शक यांच्या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर असेल, यामध्ये काही शंका नाही. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, देवगड.